श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तो सगळ्यांना आधी शुभ सकाळ. सो आधी आपण कोरा चहा पिऊया. त्यानंतर आज वटपौर्णिमा स्पेशल आपला ब्लॉग असणार आहे.
काही गॅस घालवा.
वटपौर्णिमा स्पेशल आपला ब्लॉग असणार आहे. सो आपण तयारी चालू आहे इकडे आपली.
नेटवर्क पकडतात ना?
त्यानंतर बघू शकतो तुम्हाला समोरचा सीन, कोवळं ऊन पडलं इकडे. आणि आता जस्ट आपण पूजा केलेली आहे इकडे. आज देवबीव धुवून सगळी पूजा केलेली आहे. आणि आपल्या आजूबाजूला आता सध्या काम चालू आहे. मेन म्हणजे काजू फोडायला, ते काजू फोडते आणि फणसाचं पण काम चालू आहे. फणस पण फोडणार आहे. तर तुम्हाला दाखवतो काजू कशा, जे ओले काजू असतात ते कसे फोडले जातात. ओले नाही आहे, सुके आहेत, सॉरी. तो सुके काजू ते फोडले जातात. आहे आतला गर काढतात अशा आपल्याकडे आहे तिथे.
ती येते काढाय भांडा नाही ना पाहिजे. मग त्यांनी गॅस घालवायची ना त्यांनी, मग कशाला ओरडायला लागलास? मग त्यांना सांगा ना घेऊन यायला. ताई आणा वाट बघेन.
मित्रांनो, अशा प्रकारे गर काढले जातात. हे बघा,
अंगावर सगळी लाल लाल दागी. टिकली नाही लावले तुम्ही?
कुंकू लावलं होतं मगाशी.
हे बघा,
ए रीती, ए रीती, एक टिकली आण ना बेटा.
अरे गालात हात कर.
नानू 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 सोनू सोनू सोनू
हे बघा,
आता आता ते
लागतं ना ते.
आणि तू कापते फणस बाबू? होय, तू कापते?
हे बघ, हा, हे बघ, हे बघ, आणि हे बघ,
इथे ना जाते, इथे जाते,
थोड्या वेळाने काढून जातच बत्ती लावली ना.
इथे जाते.
हे बघ, हे बघा, हे बघा, हे बघा,
हे बघा, आणि
हे बघ माझ्या हाताला कसं आलं.
इथे
हे घर निघालेले आहेत, काढून झालेत.
बाबूला फणस आईला बी बोलला ना.
हे भाजीसाठी करताय?
काय
भाजीसाठी काढताय की असेच काढताय खायला?
काय नाही, हे याला वाणाला लावायला.
वाहनाला लावायला. अच्छा, वाहनाला लावण्यासाठी. हम हम लोग सेठ लोग है, फिर काजू लगा.
भाजीसाठी ते नंतर करू.
असं कर, असं कर ना,
आमची तुळस आहे बघा.
कट गेला आतमध्ये.
असं कर.
सकाळ सकाळ आमच्या मित्रांना भेटायला जाऊया. हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काय करताय? हा, काय चाललंय? तू पण मारायला? तू नाही मारत ना बाबू? हम्म, तो ते पण आहे, तिकडे पण आहे, तो तिकडे पण आहे. हाय, शुभ सकाळ, शुभ प्रभात. तर मी जातो. हा, तो मारतो, नको येऊ बोलतो तो आपल्याला. चल जाऊन दे, मी कट्टी घेऊन आलो त्याबरोबर. ओके, जाऊ दे. मित्रांनो, फायनली आपले बघा वाहनासाठी जे काजू पाहिजे होते, काजूगर, ते काढून झालेले आहेत. सो आता आपण फणस फोडायला घेऊया आणि ते पण आपल्याला वाणाला लावायला लागणार आहेत. आणि रात्री काहीतरी बघू, गोडाचं काहीतरी चाललंय. रात्री काहीतरी काय बनवणार आहे? नेवऱ्या बनवणार आहे. सेम मोदकासारखेच असतात, फक्त आतमध्ये सारण असं मोदक बनतो आणि हे करंजीसारखं बनतं. सो आपला फणस फोडून झालेलं आहे बघा मस्तपैकी.
सीट बघ.
गेट चिकण्या
अमोल
हे बघा.
आकडू आहे म्हणतो. आणि तेल पण घेऊन ये बाई, तनिषाला तेल
तेलाच सांगताय भांडा.
आणि चीक बघा किती आहे फणसाला बघा.
तिच्यात काढ वहिनी, म्हणजे आम्ही कल्पना तुझ्या पाठी ताट आहे बघ ते.
गरा बघू दे आपण. कापा आहे ना?
ते नको घेऊ, ती
नको घेऊ,
कापा आहे वहिनी?
वाना भरायची आहे ना.
वाया भरायचं
होय कापाच आहे.
नाही हाय नाही.
कापा आहे तो. मग कच्चा आहे म्हणून असा काय?
हा मी काढते काढते. कच्चा म्हणून.
अच्छा अबे खाऊ नको आधी, तो कच्चा आहे बाबे.
हे काढायचं त्यातलं. कच्चा आहे ना. नाही तसा चांगला आहे तो, कापा तसा असतो.
अरे बारका आहे ना, कच्चा आहे म्हणून तसा आहे ना तो.
पण कच्चा आहे ना तो, म्हणून तसा.
अच्छा हे बघा.
ह्या देऊ नको.
हा तेच बोललो मी तिला देऊन.
मग जे काय म्हणून सांग. हा दे- हा देऊ नको.
नानू
बघ खाली टाक, खाली टाक.
बरोबर नाही.
आता तो खा.
तो पण तसाच आहे बाबा, कच्चा आहे, पिकलेला नाही.
त्या बघ ह्याला किती चीक आहे बघ. तुझा फणसाला चीकच नाही.
खाऊ नको खाऊ,
खाऊ नको बाबा.
कडक आहे.
चीक काढून टाकलाय फायनली.
संजीचा चीक लागला.
हम्म नाही मी म्हणून साईडला बसलो. एक एक गरे काढून घेऊया आता.
पहिला गावाला आला की फणस, गावाला आला की फणस. आता काय वाटतच नाही म्हणजे फणसाचं.
कोयत्याला लावायचं नाही. दे.
हे बस काढायला बस. हे तुझ्याकडे एक काढतो.
तेल लाव हाताला, तेल
बघू.
तेल लाव, तेल लाव, नाही हे बघ असं चिटकून जाईल हातात.
तेल लाव आधी. हो म्हणजे तायडीने बघा कशी रांगोळी काढली मस्त छान अशी.
ती कशी जाणार?
कोणी काढली रांगोळी? आतू
अरे पण ती कशी जाणार घरात?
बाप्पा गेला ना म्हणून काढली रांगोळी बाबू.
घरात कशी जाणार?
मग तू जा ना पाय ठेवून जा ना वरतून.
कच्चे जाणार. हा, दे दे पाय दे, दे वरती पाय दे. अरे पण मी कच्चे जाऊ
जेव्हा पिकला की मस्त लागला असा अजून जरा.
तेव्हा ठेवलाय आता
कुठला तो? चला आता आपण बघू, सगळं करे काढून घेऊ. त्यामुळे डायरेक्ट वटपौर्णिमेच्या पूजेला भेटू. फायनली ताटं सजवून घेतो आम्ही.
मोठी सारखं म्हणजे
ताटं पानं मांडून घेतोय. हे बघा काजू बिजू सगळे ठेवले आम्ही.
वहिनी बघा.
काजू, आंबा, पेरू, करवंद. हे बघा सुकवलेला पण आंबा आम्ही ठेवलेला आहे. दाखवतो एक मिनिट. केळी पण आहे.
हे असंच ठेवायचं ना कल्पना?
हा एक एक पॅकेट ठेवा. आणि अं, ती पाच वाले ना तुम्हाला पण ती नंतर
हे बघा सुकवलेला आंबा पण आहे.
ते मी ठेवले
ठेवायची.
काजू मगाशी आपण हे केले ते.
त्या एका पूजायला.
आणि इथे फणस,
कुठे ठेवलाय?
ना पानं राहिले ना,
पेरू पण आणलेले आहे.
हा राहू दे.
ते दोन दोन पानं ठेव.
आणि पान आहेत ते.
अजून काय राहिलं नाही. वहीन ते हे आलं तुम्हाला म्हणून
आपण एक एक केळी पण ठेवून देऊया.
हम्म, केळी ठेवायची.
हम्म हे बरं काप काप घेऊन तुटणार ते.
बाबा,
केळी आपण पण ठेवून घेऊया.
बाबा,
दिलेलं आहे ते पण डागा ठेवलेलं आहे आणि ओटी आहे ह्याच्यामध्ये, ओटी आहे ना? ओके. आणि इकडे ताईचं ताट आहे किंवा तिने पण ठेवलं.
सही केली का? नाही, ते पण झाली.
हे बघा, अशा वेळी तयारी चालू आहे आपली इकडे.
फर्स्ट टाइम गावाला करतोय.
हे बघा, सगळ्यांची तयारी चालू आहे इथे.
पहिल्यांदा गावाला होते.
किती वर्षां म्हणजे फर्स्ट टाइम असा योग आला आपल्या गावाला वटपौर्णिमा आपण साजरी करतोय.
ते आजची तिकीट नंतर माझ्या लक्षात आलं, म्हटलं आज वटपौर्णिमा आहे का? नाही, ते पण नाही कसं म्हणजे हो, नका करू नका करू, आपण
ते मला पण मी बघितलं.
हम्म
दुसऱ्या दिवशी काढा ना, कशाला मंगळवारची तिकीट करते केसा. त्याच्यानंतर बघायचं की अरे बाबा वटपौर्णिमाच होती, म्हणजे बरं
मग
ही माझी आहे, माझी.
झालं.
झाला ना योग जोडून आला ना तेवढा आपला. दाखवतो बघा.
ते मयूर
आणि आमची रीतिक आहे बघा, अजून मेकअप चालू आहे. अर्धा तास झाला, एक तास झाला.
एक तास नाही झालं.
अम्मा आणि आमची ताई रेडी होते इकडे. हा बोल ना पुढे, बोल ना. हा बरोबर. मला वाटतं ह्या लोकांना एक दिवस पूर्ण द्यायला पाहिजे, दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमा पाहिजे.
ते बाबाची पावडर कुठं आहे?
हे चुप रे.
नाही म्हणजे सज्ज झाल्यात वटपौर्णिमेचं पूजा करण्यासाठी. तो चला मग निघूया. चला चला, एक वाहिनी, चला चला जमा. एक नंबर, चला दोन नंबर, <laughs> तीन नंबर. चला आता तिकडे आपण जाऊन मस्त की पूजा करूया.
तीन नंबर तीन नंबर नाही,
चार नंबर
तीन नंबर नाही.
तुझं एक हे वरती घेते हात आठ दे.
बघू शकतो मस्त सगळीकडे हिरवागार. जिथे पेरणी करून झालेली आहे तिकडे आपलं तांदूळ उगवलेलं आहे. हे बघा, हो आपण मस्त सुटलेली आहे. तो समोर आपल्या तिकडे झाड आहे, तो चला आता जाऊया. इकडे गोठा आहे मध्ये इथे.
उद्या इथे उद्या थोडा.
बघा इथे सगळीकडे आता काय झालंय, नांगरणी करून झालेली आहे सगळीकडे.
वाव,
सांभाळून चला. इथे बघा आपलं वडाचं झाड आहे आणि तिकडे आपली बघा चालू आहे, इथे खंटी चालू आहे बघा. मला झूम करून दाखवतो. आपलंच दली आहेत. आता ट्रॅक्टर मागवलेला आहे, ऍक्च्युली ट्रॅक्टरनी करतात आहेत.
मला जायचं.
नाही ते नको उतरू. सो इथे बघू शकतो आपण मस्त वडाचं झाड आहे, बारांब्या बघा गावच्या ठिकाणी.
मी तुला बद्दल
फर्स्ट टाइम हा योग जुळून आलाय गावाला वट पौर्णिमेचा. हे बघा तयारी चालू आहे इथे.
मला तुला बद्दल जायचं.
तुला बघायचंय मदत करा.
हे बघ तिकडे नको ग माझ्या आईशी,
बघू तिकडे नको जाऊ.
इकडे इकडे बाबा. हो फर्स्ट वाहिनीने पूजेला सुरुवात केलेली आहे.
इथेच बांधा बाई, या धाग्यानेच बांधा.
पहिला पूजेचा मान मंडळातर्फे वहिनीला भेटलेला आहे. त्यानंतर पुढचा मान लिगमवाडीतील आणि अगोंड्यांची सून हिला भेटलेला आहे, आरोही अगोंडी. त्यानंतर हा तिसरा मान अगोंड्यांच्या पोरीला आणि दत्तू तारे यांच्या बायकोला भेटलेला आहे.
मी म्हणजे ह्या ताट माझ्या ताटावर ठेवा ना तुमचा. काही करतात पा.
अगं पण मा- आमच्या पण नावाला ती हसली, ती पोरगी आहे ती तिथं. ती तुम्ही दुसऱ्या दिवशी पाय गेली, त्या
इकडे बघ.
हा.
दुसऱ्या दिवशी गेलेली ती
हा हा हा.
हा
त्या पोरगीकडे ती अ, काय अगं म्हणजे म्हणजे अशी नावं ना
अगं. वहिनी, हे गोड आंब्याचं
ती साल काढायची.
आंबे पुढ्यात ठेवतो, म्हणजे ओटी भरतात जातो.
माझ्याकडे बघ. हा. आज पौर्णिमा सुवासिनी सी चला सयानो चला वट सावित्री सणाला. चला, मला व्हायब्रेट का मारतो बोललो मी. कुंकू टिक्का.
लावलं ना
हो, नाही लावतो, खिशात ठेवून द्या.
पूजा झालेली आहे आणि वडाला फेऱ्या मारून पण झालेल्या आहेत इमानदारीने.
पुन्हा हाताला
हो.
हे बघा, मग छान वाटतंय, सुंदर क्षण आहे हा.
हम्म.
इकडे बघा ना, तो हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू झालेला आहे इथे.
आपल्याला लावतात. ठेवायच्या तो वहिनी.
पूजा झाली आपली मस्तपैकी, मस्त वाटलं इथे. गर्दी नाही काय नाही, आपणच आहे.
आई पकड, आई आईला लावते माझ्या माझ्या आईला लावते.
दाखव दाखव बाबा, आम्ही आशीर्वाद दे.
अरे माझी आई.
हा मस्त वा. अनुश्री पण आता पूजा करते, अनुश्री पूजा करते.
बाबासाठी उपवास आहे तुझा? इकडे.
इथे पाणी वाहत.
अनुश्री आता पूजा करायला लागले.
बाबासाठी पूजा करते ती.
मस्त. इकडे बघ बाबी, इथे बघ मामाकडे. वाव.
तू लाव अगरबत्ती.
हा बाप्पा कर, हात जोडा, हात जोडा. ठेव का तांब्या? हा तांब्या खाली ठेव, ठेवा.
ताट पाहिजे.
हा आता हात पायडा, हात जोडा, आता हात जोडा. तिथे अगरबत्ती आहे बाबा,
हे घे हे घे हे घे घे टिक्की लावा.
माझे तिला पकड. हा व्हेरी गुड.
हा, हा.
बाबा
हे घे हे घे
हा लाव, ती लावेल, ती लावेल.
तू लाव, तू
घरी जाऊन ना.
हा लाव.
लावायची. हा
इथे
हा हा ती आरती करून तू सोड.
सोडू मी?
हा हा पकड. हा
थांब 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 असू दे, थांब.
हा हा ती काय नाही करत आहे तू.
मी नाही काय करत आहे.
हा बस. हा कर, वळ वळ.
पकड. पण नाही पडेल बाबा, हे बघ दिवा आहे ना म्हणून. पिंजर लाव, पिंजर.
हम्म अनुशीला पण पूजा करून जायची. उपास आहे तुझा
तांदूळ तांदूळ टाका, तांदूळ टाका.
बाबा? उपास आहे तुझा?
बाबा काय विचारतोय पहिला बोल.
उपास आहे तुझा?
नाही इथं बोल.
तुझा उपास आहे?
उपवास आहे ना? कुणासाठी आहे?
ही बाप्पा
बाबासाठी उपवास आहे की मी पप्पा?
बाप्पा हा मी काय
हा लाव, लावून दे.
हा बस, लागली लागली लागली.
हा चला, ओके. हा बस,
आता
गेली गेली, दिवा जाईल, दिवा जाईल. थांब थांब. हा व्हेरी गुड, गुड वन. हा हा ओळ बाबा, आरती करा. हा
पाया पड,
बाप्पाची तिथे होती.
पाया पड,
हा डोकं का आता खाली. हा बस, चला. हा अरे बाबा,
तो अजून ते तातून
तांदूळ पण लाव.
पाया पडा बाबाच्या.
बाबा
बाबाची तर नक्की बात.
हा बस, चला चला.
आता आरती कर बाबाची.
फायनली पूजा झालेली आहे मस्तपैकी आणि मस्त वाटलं, बरं वाटलं, काहीतरी वेगळा अनुभव होता गावच्या ठिकाणी नाचाने ठेवायच्या.
अम्मा आता त्याचे
सो आता आम्ही चाललोय. अनुश्रीने पण पूजा केली, अनुश्रीने पण बाबाला मस्त टिक्का लावलेला आहे ना बाबू?
बाबूची नाही ना बाबूच्या ना
मस्त टिक्का लावला तू बाबाला पण, हे बघ बाबूच्या पण लावला सगळ्यांनी. सो आता आम्ही चाललोय घरी. त्यानंतर आम्ही थोडं मार्केटमध्ये जाणार आहे कुळीत पीठ आणण्यासाठी.
ए बाय बाय बाय.
सो चला तर जाऊया आपण, निघूया आता.
घेतली.
आम्ही आता निघतोय घरी जाण्यासाठी मस्तपैकी. तिथं मार्केटला जाऊन मग रात्री मग मस्तपैकी जेवणाचा बेत आहे, तोही तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये काय काय आज भेटणार आहे आपल्याला खाण्यासाठी. चला आपण जाऊया घरी.
हा
चला ते गेले महिला मंडळ. चला उतरा, हळू उतरा, हळू उतरा, सांभाळून उतरा. चला आज पाऊस नाही आहे, पण परवा येऊन गेल्यानंतर नाहीच पाऊस.
आजो बाबा या या.
हा भाई खालून चला, हे साईडने चल, तिथून सिंगल नको चालू. घरी येऊन पण देवांना वाण ठेवलेलं आहे.
आपली तायडा पण वाण ठेवून घेते.
वहिनी
ते ठेवून जसं जमतं तसं घे. चला,
ताई दिवा ना जरा हे आपलं हे दिवा.
जय बाबा.
बाबी
त्यानंतर तुळशीजवळ आपण वाण ठेवणार आहे. बाबा थांब थांब, पूजा करून दे बाप्पा हे करतात ती लोक.
नानू थांब इथे.
तुला
आतुला आतुला करून दे, मग तू कर पूजा.
आतू आतूच
नानू थांब, नानू थांब बेटा.
तू इकडे लाव, तू इकडे.
नाही नाही नाही.
हे
दादा तू
मी असं ठेवते ना बाप्पाला.
मामा मी माहिती तुझी तिची नाही.
सो मित्रांनो, तुम्हाला वटपौर्णिमेचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मेन म्हणजे कमेंट करायला विसरू नका.
मी
आणि रेसिपी आता तुम्हाला रात्री येणार आहे की काय काय मेनू आहे आपल्या त्या वटपौर्णिमा स्पेशल असणार आहे. सो चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
अम्मा चिनी दादे.
हां, आम्ही आम्ही आता बाहेर निघतोय. सो आता आम्ही बाहेर जाणार आहे.
अम्मा चिनी दादे.
हो हो ठीक आहे, चालेल. तिला खेळणी पाहिजे. सो चला तर मग टेक केअर, बाय बाय. आणि स्वतःची काळजी घ्या. Bye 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 bye.